नमस्कार. सावरगाव कुसूर हा जो गट आहे सर्वसाधारण जागेसाठी हा जाहीर झालेला आहे आणि याच्यामध्ये अटीतटीचा सामना होणार आहे. आशाताई बुचके भाजपच्या जिल्ह्याच्या नेते आहेत, त्या आता इथून लढवत आहेत. या गटाचे प्रतिनिधित्व जे केले गुलाबशेठ पारखे शिवसैनिक, ते देखील निवडणूक लढवणारच आहेत. अजून बरेच लोक या ठिकाणी स्वतःचं नशीब या ठिकाणी आजमावत, त्याच्यामध्ये संतोष चव्हाण देखील आहेत किंवा संध्या भगत आहेत किंवा नवीन काही उमेदवार देखील आहेत. परंतु आज ही पत्रकार परिषद अशासाठी घेतलेली माऊली खंडागळे यांनी की मध्यंतरी अशी चर्चा होती की हे जे गुलाबशेठ पारखे आहे जे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते आणि तेच आता राष्ट्रवादीमध्ये गेलेत आणि मध्यंतरी काहीतरी झालं, काय घडामोड झाली आणि अचानक ते पुन्हा स्वगृही परतलेले आहेत. सर्वप्रथम आपण तालुका प्रमुखांकडे जाऊया. ह्यांना कसं आणलं मग तुम्ही परत?
पहिली गोष्ट म्हणजे ते कुठे गेलेही नव्हते. काही चर्चा झाल्या होत्या, हे ते ते सांगतील त्यांचं काय घडलं होतं. पण गुलाबशेठ पारखेंसारखा एक अत्यंत विनम्र, मितभाषी, राजकारणामध्ये अशा माणसांचं खरं तर खूप अवघड असतं. पण गुलाबशेठ स्वतःच्या कर्तृत्वानं या विभागामध्ये कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांची ओळख झाली. 2017ला देखील ते सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादीत जायचं वगैरे अशा चर्चा होत्याच. नंतर त्यांच्या लक्षात आलं कार्यकर्त्यांचं इकडे जे हा जिल्हा परिषद जो गट आहे हा गट शिवसेनेला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे आणि शाबीरभाई शेख यांच्या विचारांना मानणारा हा जिल्हा परिषद गट आहे. इथून आदरणीय ज्येष्ठ नेते रामदास शेठ चव्हाण यांनी नेतृत्व केलं. शिवसेनेत असताना आशाताईंनी इकडचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर गुलाबशेठ पारखे मुंबईवरून आल्यानंतर 2017ला त्यांना शिवसेनेकडून संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी देखील सोनं केलं. कार्यकर्त्यांनी मेहनत केली आणि सगळं चांगलं नियोजन करून त्यांना इकडे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणण्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकाचा मोठा महत्त्वाचा सहभाग आणि मोलाचा वाटा होता. 5 वर्ष त्यांनी देखील खूप उत्तम पद्धतीनं या परिसरामध्ये विकास कामं केली. प्रसंगी जिथे काही विकास कामाला जिल्हा परिषदेचा निधी नाही अशा वेळेला पदर खर्च करून स्वतःचे पैसे टाकून त्यांनी विकास कामं केली. 2017 ते 2022 त्यांचा कार्यकाळ होता. 2022ला खरं तर त्यांची मुदत संपली, प्रशासक आला जिल्हा परिषदेवर, पण ते थांबले नाहीत. 2022 नंतर देखील सतत लोकांमध्ये, लोकांच्या सुखात दुःखात, त्यांच्या आनंदामध्ये, या सगळ्यामध्ये ते सहभागी असायचे. काही प्रश्न जर निर्माण झाले तर ते कसे सोडवता येईल त्यांच्या हातात किंवा त्यांच्या ताकदीनं जेवढं होईल ते स्वतः करायचे. कधी कधी मला स्वतःला असेल किंवा इतर आम्ही आमच्या नेत्यांच्या माध्यमातून त्यांना पडलेले प्रश्न, नेते कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे असलेले प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ घातलेली आहे. मधल्या काळामध्ये त्यांच्या बाबतीमध्ये काही गोष्टी घडल्या असतील, काही कौटुंबिक त्यांचे व्यक्तिगत प्रश्न असतील, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार, अशा बातम्या आमच्याकडे आल्या. आम्ही सतत त्यांच्या संपर्कात होतो. हा जाहीरपणाने आम्ही कुठं चॅनलवर आलो नसू, पण आमचा त्यांच्याशी संपर्क सतत चालू होता. तसं काही घडणार नाही, मी असं करणार नाही, अशा प्रकारचं त्यांच्याकडून आम्हाला बातम्या येत होत्या. आणि त्या माध्यमातून आज त्यांनी स्वतः मागच्या 8 एक दिवसामध्ये बऱ्यापैकी आमचा डायलॉग झाला. विकी असेल, स्वतः गुलाब शेठ असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, या सगळ्यांबरोबर आमच्या काही डायलॉग झाला आणि त्या माध्यमातून तालुक्यातील आणि या जिल्हा परिषद गटातील सगळ्या शिवसैनिकांच्या प्रेमाखातर, शिवसैनिकांच्या मागणीस्तव आज गुलाब शेठ पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मशालीमध्ये सक्रिय झालेले आहेत आणि या पुढच्या काळामध्ये या विभागाचं नेतृत्व शिवसेनेच्या वतीनं ते करतील.
तुम्ही म्हणता का आमचा प्रश्न काय होतो, कसं काय त्यांना आणलं? तुम्ही म्हटले का आमचा डायलॉग झाला, काय डायलॉग झाला ते सांगा ना.
बघा बघा ऐका ना, त्यांना आणलं म्हणजे ते पहिली गोष्ट म्हणजे ऑफिशियली त्यांचा कुठेही प्रवेश झालेला नाही. मी तुम्हाला तेच सांगतो की आम्ही त्यांच्या संपर्कातच होतो. ते आम्हाला सांगत होते की आज तसं काही नाही. आता अनऑफिशियली जर काही घडलं असेल अंतर्गत तर त्याची आम्हाला माहिती नाही, पण ते आमचे उपतालुका प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, शिवसैनिक असतील, या सगळ्यांच्या संपर्कात होते. ज्या ज्या वेळेला ते एखाद्या, आता मगाशी दत्तोबांनी सांगितलं, येनेरला ते गेले, गुलाब शेठ जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र, मी आहे कुठं जात नाही वगैरे अशा चर्चा.
नाही, ते झालं सर्वसामान्य कार्यकर्त्यासोबत.
हो.
तुमचा काय डायलॉग झाला इथं एवढ्या आठवडाभरात
नाही, या त्यांच्याशी हां माझा डायलॉग सततच चालू होता आठवडाभरात, असं काही नाही.
यांच्याशी? काय काय
त्यांनी बघा, त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं नव्हतं किंवा मी कुठं प्रवेश केला वगैरे असं कुठं जाहीरपणाने नव्हतं, त्याच्यामुळं मी कुठेही जाणार नाही असं ते वारंवार म्हणत होते. आणि मग कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उत्तम मामा असतील, आमचे रामदास दादा असतील, खंडूशेठ शिंदे असतील, शिवाजीराजे, दत्तोबाजी, ही सगळी कार्यकर्ते मंडळी सतत त्यांच्या संपर्कात होती, माझ्याही संपर्कात होती. आणि ते सांगत होते की शेठ 100% जाणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे. आणि शेटने शेवटी निर्णय घेतला आणि त्यांचं कौटुंबिक देखील काही मिटिंग झाली आणि त्या कौटुंबिक मिटिंगमध्ये सगळ्या कुटुंबानं, त्यांच्या या तालुक्यातील नातेवाईकांनी देखील त्यांना हाच सल्ला दिला की सेठ, आपण जिथं आपल्याला खूप इज्जत मिळाली, जिथं आपल्याला मोठेपण मिळाला, त्या शिवसेनेला सोडू नये, असं कार्यकर्त्यांच्या बरोबरीनं त्यांच्या कुटुंबाचा देखील त्यांच्या मागे मी म्हणेल की तगादा लागला आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय स्थगित करून ते आज शिवसेनेमध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत पुन्हा.
तुम्ही आग्रह नाही धरला का तुम्ही या?
आम्ही 100% आग्रह होता आमचा.
मग काय म्हणायचे तेव्हा ते?
काही नाही, मी आहे, मी कुठं गेलेलो नाही असंच म्हणत होते ते.
पण तर ते गेले होते ना,
नाही नाही, गेले होते म्हणजे ऑफिशियली असं कुठं काही घडलेलं नव्हतं. ठीक आहे, चर्चा झाल्या असतील, ते कोणाकडं अतुल शेटकडे गेले असतील किंवा त्यांचे सुप्रीमो कोण आहेत त्यांच्याकडे गेले असतील, पण स्पष्टपणाने किंवा जाहीरपणाने त्यांचा कुठे प्रवेश झालेला नव्हता. त्यांची चर्चा चालू होती.
आणि तुम्ही त्यांना प्रवेश करू नका, इथेच थांबा असं विनंती करत होता.
हो, विनंती आहे असंच की आम्ही त्यांना ही जाणीव करून देत होतो की शेठ आपल्याला मोठेपण शिवसेनेत मिळाले. कार्यकर्त्यांनी ऐन वेळेला तुम्ही येऊन देखील तुम्हाला मोठेपण दिलंय, कार्यकर्त्यांनी तुमच्या पाठीमागं ताकद उभी केली आणि म्हणून तुम्ही जिल्हा परिषदेचं नेतृत्व करू शकता. आजही तुमच्याबद्दल या जिल्हा परिषद गटामधल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये, सामान्य नागरिक तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, गुलाब शेठबद्दल एक वेगळी सहानुभूती आहे. गुलाब शेठ साधं भोळं व्यक्तिमत्व आहे. फार त्यांना आम्ही बाकीचे चांगलं बोलू शकतो किंवा तुम्ही काही प्रश्न विचारले तर आम्ही त्याला फिरून फिरून उत्तर देऊ शकतो, पण शेठचा स्वभाव तसा नाही. माणूस साधा भोळा आहे, अजात शत्रू आहे, मितभाषी आहे. त्यामुळं त्यांचे एखाद्या वेळेला काही घडलं असेल पण ते बिचारे पुन्हा एकदा जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतो की तो माणूस राजकारणामध्ये माणसं थोडीशी काय म्हणू आपण त्याला 19-20 लागतात, पण ते सरळ आहे, धोपट आहे. त्याच्यामुळं काही त्यांनी स्वतःचा निर्णय बदलला, कार्यकर्त्यांबरोबर डायलॉग सतत होता तो ठेवला आणि आज ते जागेवरतीच आहे.
माऊली खंडागळे म्हणतात का तुम्ही खूप साधे आहेत आणि भोळे पण आहेत,
असं त्यांना वाटतंय, बरोबर आहे ते ना, बरोबर आहे ना.
बरोबर आहे का? तुम्ही साधे भोळेच आहात.
साध्या भोळाच आहे मी,
म्हणूनच जनतेने प्रेम केलं, म्हणूनच जनतेने प्रेम केलं.
म्हणून जनतेने मला एवढं निवडून, म्हणून जनतेने मला 2017 निवडून दिले ना. जिल्हा परिषद
शिवसेना म्हणून दिलं का तुमच्या कर्तृत्व साधे भोळापणामुळे दिलं, काय वाटतं?
शिवसेना आणि साधेभोळापणामुळे दोन्हींचे संगम एकत्र आला आणि मला जिल्हा परिषद सदस्य केलं 2017 साली.
अतुल बेनकेंच्या संपर्कात कसे आलात पक्षाच्या प्रवेशाच्या बाबतीत?
आता तालुक्यातील सर्वच माझे मित्र आहेत, सर्व पक्षीय मित्र आहेत माझे. तसे अतुल शेठ पण मला चांगले ओळखतात, कारण अतुल शेठ आमदार असताना माझ्या गटामध्ये 2-3 कामं त्यांनी दिली, ती कामे मार्गी लागली, त्यामुळे अतुल शेठचा माझा संपर्क होताच कायम.
नाही नाही, मग त्यांनी काय सांगितलं का प्रवेश करायचा आहे आपल्याला अजितदादांच्या हस्ते, मग मुंबईला जाणं ते कसं ठरलं?
अतुल शेठ आणि अजितदादा यांच्याबरोबर माझी मिटिंग झाली होती, चर्चा चालू होती प्रवेश करायचा, पण अजितदादा आजची तारीख उद्या, उद्याची तारीख परवा, अशा करत 3-4 तारखा झाल्या आणि आत्ता 14 तारीख परत काहीतरी दिलेली आहे प्रवेशाची,
मला वाटतं 3 तारीख उद्याची दिली ना,
ती कॅन्सल केली अजितदादांनी कालच.
म्हणजे 3-4 वेळा तारखा दिल्या तुमच्या प्रवेशाच्या, मग ते का पोस्टपोन केलं अजितदादांनी?
दोन ते 3 वेळा झाल्या तारखा दिल्या. ते दादा अजितदादा अतुल बेनकेंनाच माहिती.
म्हणजे प्रवेश करायचा होता ना त्यांना,
हो नक्की, असं त्यांना विचारलं तुम्ही आता प्रवेश करायचा होता का नाही तो.
मग तुम्ही का नाही विचारलं का असं का चाललंय बाबा तीन तीन वेळा तारखा?
आता अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना कोण विचारणार आपण, का लांबवतो तुम्ही म्हणून,
मग तुम्हाला फक्त झुलवत ठेवायचं.
असा विचार होता त्यांचा वाटतं. पण तो पण मेन टाईम मला माझ्या मतदारसंघातील शिवसैनिकांनी भरी घातलं आणि त्यांनी सांगितलं आहे त्या ठिकाणी तुम्ही कारण त्या शिवसैनिकांमुळं मला जिल्हा परिषद सदस्यपद मिळालं. 3.75 महिन्यात मी जिल्हा परिषद सदस्य झालो 2017 साली. या शिवसैनिकांनीच मला मोठं केलं, म्हणून मी ठरवलं की आहे त्या ठिकाणी जागेवर आलेले बरं पडेल.
बेनकेंशी काय कॉन्टॅक्ट आता परत स्वगृही जाण्यापूर्वी?
आता तर रात्री फोन झाला अतुल शेठचा. अतुल शेठनी सांगितलं 3 तारीख कॅन्सल केली अजित पवारांनी, पुढची तारीख देणार या आठवड्यात.
त्यांना म्हणायचं आहे काय पोरखेळ थोडीच आहे.
आता कळेल त्यांना, समक्ष भेटल्यानंतर सांगू त्यांना.
ते आता उद्या म्हटले का आता ठीक आहे 14 तारखेला आता अजितदादा आहेत,
पण मी आता इकडे शब्द दिला आहे ना, शिवसैनिकांना शब्द दिला आहे, त्या शब्दाचं काय बरं?
मग तुम्ही शिवसैनिकांच्या शब्दाखातर सौकर्यात आला असं तुमचं म्हणणं आहे.
Yes sir.
आणि दुसरीकडे म्हणतात का 2-3 तारखा पुढे दिल्या, आता काय मी करणार?
त्यांनी अजित पवारांनी तारखा दिल्या होत्या मला ना प्रवेश करण्यासाठी,
आपण त्या पाळल्या नाही ना तारखा.
त्यांनी पाळल्या नाहीत. आणि तोपर्यंत शिवसैनिकांचा आणि नातेवाईकांचा प्रेशराईज झालं मला की आहे त्या ठिकाणी थांबा तुम्ही, तरच तुमचं भाग्य पुढे आहे म्हणून. म्हणून मी शिवसेनेचा राहण्याचा विचार केला
तुम्ही साधे भोळे आहात असं लोक म्हणतात, तुम्ही बी कबूल करता, तरी पण तुम्ही दोन दगडांवर पाय ठेवले,
आहे. आता कुठं दोन दगडं पाय ठेवलं आहे? आता एका दगडा पाय ठेवलं आहे ना.
संदीपजी, ते कदाचित त्यांच्यासाठी तो शुभ संकेत आहे. मी मगाशी सांगितलं, मागच्या वेळेला असंच घडलं होतं. राष्ट्रवादी शिवसेना 2017ला कदाचित तुम्हाला माहीत असेल नसेल, पण सुरुवातीला अशीच बातमी चालली होती की बुवा तिकडून राष्ट्रवादीकडून हे होणार, आणि आताही तशीच बातमी चालली. मला वाटतं त्यांच्या याच्यावरून त्यांच्या जिल्हा परिषद सदस्यत्वावरती शिक्कामोर्तब होते.
म्हणजे जे घडतंय ते योग्य घडतंय, चांगल्यासाठी होते.
यस, 100%.
पण तुम्ही असा का निर्णय घेतला? जर तुम्ही म्हणताय का तुमचं कर्तृत्व आहेच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, परत शिवसैनिकांचं योगदान आहेच आहे, मग तुम्ही शिवसैनिकांना विचारत नाही घेता का?
संदीपजी, त्यासाठी माझ्या कौटुंबिक काही अडचणी होत्या, त्या अडचणीमुळं मला काही डिसिजन घ्यावं लागलं. त्यामुळं मी शिवसेना सोडून राष्ट्रवादी जाणार होतो, पण त्या कौटुंबिक अडचणी आम्ही कौटुंबिक एकत्र बसून ते सॉल्व्ह केल्या. नंतर ठरवलं की आम्ही आहे त्या ठिकाणी राहिलेले बरं पडेल म्हणून.
सॉरी, मी जरा तुम्हाला विचारतो, ह्याच कौटुंबिक तुम्ही सारखं वारंवार बोलताय, मला तुम्हाला विचारायचं नक्की काय विषय होता, तुम्ही सांगू शकाल का?
हे मीडियासमोर सांगू शकत नाही ना, पण
पक्षाचा आणि घरगुती विषय का आला?
शेवटी कुटुंब सोबत असेल तरच आपण राजकारण करू शकतो ना.
मी असं बोलू का विकी पारखेंचा आग्रह होता तुमच्या चिरंजीवांचा इकडे जायचं म्हणून,
नाही नाही, तसं काय तसं तसं काही नाही, तसं नाही. विकी पारखेचा वगैरे आग्रह नाही तसं.
मग असं काय म्हणजे काय ब्लॅकमेल, ईडीची चौकशी किंवा CBI असं काय?
नाही नाही नाही, तसं काही नाही आहे. तसं ED CBIवाला मी नाही आहे, का दोन नंबर धंदावाला मी नाही आहे. मी ओरिजिनल पैसे कमवणारा माणूस आहे आणि ओरिजिनल पैसे कमवून मी मोठा झालेला माणूस आहे. त्यामुळे ED CBIला मी घाबरत नाही.
नाही, मग काय होतं का मग लोकांमध्ये असं तुम्ही ज्यावेळी विधान करतात का माझ्या कौटुंबिक अडचणीमुळं मी अजितदादांकडे चाललो होतो, त्यामुळे हे प्रश्न उपस्थित होणारच ना.
कौटुंबिक अडीअडचणी असू शकतात ना प्रत्येकाला. माणूस आहे, माणसाला अडचण असल्याशिवाय माणूस असतो ना. त्या अडचणीमुळे मला तिकडे जावं लागलं, तो विचार करावा लागला होता.
म्हणजे असं म्हणायचं का विकास कामं येण्यासाठी प्रवेश केला असं बी म्हणू शकला असता तुम्ही.
असं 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 नाही, मी शिवसेना असताना पण विकास कामं केलेत भरपूर ना गटामध्ये.
मग आता उद्या समजा हे ठरलं कुणाचं का अजितदादांनी विनंती केली, तुम्हाला फोन केला, मग
त्यावेळी विचार करू, शिवसैनिकांना विचारून मी परत विचारू काय करायचं बाबा प्रवेश. अजितदादाचा फोन आला होता, काय करायचं? पण आता तुम्ही ठरवलं आहे ना शिवसेनेबरोबर राहायचं आणि उबाठा गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवायची.
मग त्यावेळी तुम्ही प्रश्न शिवसैनिकांना तुम्ही विचारात घेणार?
विचारात घ्यावाच लागेल ना मला.
तुम्ही स्वतःला जास्त महत्त्व देता का शिवसैनिकांना?
शिवसैनिकांना ना, त्यांच्यामुळेच मी मोठा आहे ना आज.
मग त्यावेळी तुम्ही विचारात घेतलं नव्हतं ज्यावेळी तुम्हाला अजितदादांच्या हस्ते संजय काळे होते, तुम्ही होते.
ज्यावेळेस चर्चा चालू होती त्यावेळी मी शिवसैनिकांना विचारलं नव्हतं, पण तिकडनं आल्यानंतर प्रत्येक शिवसैनिकांना विचारत होतो मी, काय करू, जाऊ का नको राष्ट्रवादीत. येऊन उत्तम मामांना विचारा की रामदास कसं गायकवाड रामदास नायकवडींना विचारा, खंडू शेटला विचारलं होतं, RD गोडे होते माझ्यासाठी, प्रत्येकाला विचारलं होतं मी जाऊ का नको काय, पण तुम्ही सांगा बुवा.
मग काय म्हटले ते?
ते म्हणले wait and watch.
बर.
Wait and watch, जर थांब दम काढा म्हणून, घाई करू नका जरा थोडं.
म्हणजे जा म्हणले नाही, करू नका, थांबा, विचार करून निर्णय घ्या.
हो, विचार.
म्हणजे शिवसैनिकांची तुम्हाला आतून साथ आहे असं वाटतंय?
नक्कीच नक्की.
जरी तुम्ही अजितदादांकडून लढले तरी शिवसैनिक तुम्हाला मतदान करतील.
केलंच पाहिजे त्यांनी, म्हणून तर मी सपोर्टिंग मागतो त्यांचं. अजितदादा प्लस शिवसैनिक या दोघांची जर संगनमत झालं तर माझ्यासमोर कुणी उमेदवार असू द्या, पराभूत झाल्याशिवाय राहणार नाही.
आशाताई बुचके?
हे आता मायबाप जनता ठरवणार आहे कुणा निवडून द्यायचं, कुणा गरीब असायचं ते. अशा बुचके माणूसच आहे ना, पण भले त्यांचे काय उपकार परोपकार असेल कुणावर, पण पक्ष आणि पार्टी वेगळी आली ना.
पण त्यांनी तुम्हाला इथं सेटअप करून दिलं, निवडून आणलं, तुम्ही म्हणता उपकार आहे, परत त्यांनाच तुम्ही पाडायला निघालात.
ही मायबाप जनता ठरवणार आहे, माझ्या एकट्याच्या हातात नाही ना कुणाला पाडायचं कुणाला जिंकून आणायचं ते. मायबाप जनता ठरवणार आहे कुणाला मतदान करायचं ते. मी ठरवणार एकटा कोण आहे, जनता ठरवणार आहे ना.
काय सांगायचं आता, त्यांची विधान तुम्ही ऐकलेली आहेत. अनेक प्रश्न त्यांच्या उत्तरामुळं प्रश्न निर्माण झालेत. काय त्यांना उत्तर?
मी परत तुम्हाला सांगतो, गुलाब शेठ गुलाब शेठ आहे. तुम्ही त्यांना पुरून प्रश्न विचारले तर त्यांचं ते थोडंसं इतकं तुमचा मतितार्थ आणि त्यांचा लक्षार्थ हा वेगळा वेगळा तुम्ही अर्थ काढू शकता. गुलाब शेठनी स्पष्ट सांगितलेलं आहे, मी आता शिवसेनेत आहे, निवडणुकीला ते सामोरं जाणार आहेत. त्यामुळं बाकीचे प्रश्न आपण ते पुढे बघू आता.
अहो, ते काय म्हणतात आत्ता आहे, उद्याचं ते काय सांगू शकत नाही.
ते तुम्ही फिरून विचारलं ते परत तसंच करतायत, त्याच्यामुळे ते 100% शिवसेनेबरोबर आहेत.
आता मला सांगा का तुम्ही आता बाजार समितीमध्ये संतोष चव्हाण यांच्यासोबत एकदम तिघं भावासारखे लढत होते, बरोबर आहे?
हो.
मग आता ते पण इच्छुक आहे, मग तुम्ही काय करणार?
काय करणार म्हणजे माझा उमेदवार जो आहे शिवसेनेचा मशालीचा जो उमेदवार आहे त्याच्यासाठीच मी काम करणार. संतोषदादा, मी, भास्कर शेठ, आम्ही बाजार समितीसाठी एकत्र आहोत आणि ते एकत्रच राहणार. तो एक वेगळा विषय. बघा, मी स्वतः विधानसभेच्या वेळेला आदरणीय विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या विरोधात मी प्रचार केलेला माणूस आहे, कारण आम्ही महाविकास आघाडीत होतो. महाविकास आघाडी आणि महायुती किंवा शरददादा तर अपक्ष होते.
नाही नाही, ते सगळं ठीक आहे.
हो.
थोडा प्रश्न म्हणजे मला असं माझं असं म्हणायचं आहे का तुम्ही मग टीका करणार का त्यांच्यावर?
संतोष दादा दोन गोष्टी. टीकेचा काय विषय होतो? 100% टीकेचा काय विषय?
नाही नाही, आता
मला माझ्या पार्टीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, त्याच्यासाठी काय करायचं असेल ते मी करणार ना.
संतोष चव्हाणवर तुमची टीका सुरू होणार.
काय संबंध काय? टीकाच केली पाहिजे असं शिवेच दिलं पाहिजे का संतोष दादाला?
अहो, टीका म्हणजे शिव्या नाही हो.
हे बघा, माझा उमेदवार निवडून येण्यासाठी मी त्याचा प्रचार करणार. माझा उमेदवार शिवसेनेचा उमेदवार, उद्या गुलाब शेठ उमेदवार असतील, उद्या उत्तम मामा असतील, माऊली खंडागळे शिवसेनेचा उमेदवार.
म्हणजे अजून तुमचं नक्की नाहीये.
बघा, मी परत सांगतो, तुम्ही उलटं फिरून विचारताय म्हणून तुम्हाला सांगतो की आमचे उमेदवार या विभागातले गुलाब शेठ असतील, मग त्यांचा प्रचार करण्यासाठी मी इथे येणारच, त्यांनाच विजय करायचा आहे ना मला. शिवसेनेचा उमेदवार विजय करायचा आहे. संतोष दादा का माझे दुश्मन आहेत का? आशाताई बरोबर आहे, आम्ही काम केलेलं आहे. शेवटी पार्टी लाईन आहे, पक्षाची भूमिका आहे, ती घेऊनच मला चालणं आहे. मी तालुका प्रमुख आहे, या तालुक्यामध्ये शिवसेनेचे मशालीचे उद्धव साहेबांचे अधिकाधिक उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडून आणण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची आहे आणि त्या सगळ्यांचं नेतृत्व मी करतोय. 100% की आम्ही आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार. केवळ केवळ सावरगाव कुसूर मतदारसंघात नाही तर तालुक्यातल्या इतर मतदारसंघामध्ये देखील आम्ही तेच प्रयत्न करून आमचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
मला एक सांगा का मग तुम्ही यांना उमेदवार म्हणून डिक्लेअर केलंय का?
बघा, उमेदवारी देण्याचा निर्णय किंवा तो अधिकार माऊली खंडागळे कोणत्याही तालुका प्रमुखाचा नाही. AB form कोणाचा येतो? AB form पक्षप्रमुख सचिवाच्या सहीनं आमच्याकडे देतात आणि तो अधिकार त्यांचाच असतो. पण तालुका प्रमुख म्हणून शिफारस करण्याचं काम माझं आहे, ते 100% होणार.
काय शिफारस केली जाईल या गटातून?
काय शिफारस म्हणजे आमचे उमेदवार गुलाब शेठ असणार आहेत, हे वेगळं सांगायचं गरज आहे का त्याच्यात? पण AB form देण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखांचा आहे. आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, तुमच्या माध्यमातूनच काही प्रश्न किंवा काही चर्चा होत आहेत तालुक्यामध्ये. कार्यकर्त्यांचं मत आहे, अनेक नेत्यांचं मत आहे की हा एकत्र येणार, ते एकत्र येणार, ते एकत्र येणार, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. शेवटी फायनली अजूनही कोणत्याही प्रकारचे निर्णय झालेले नाहीत. मी मगाशी सांगितले की सन्माननीय विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे परवा तालुक्यामध्ये आहेत आणि मग त्याच्यावरती चर्चा होऊन पुढचे निर्णय होणार आहेत.
साहेब, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की ज्यावेळी तुमची भेट झाली मुंबईला अजितदादांसोबत, मग किती लोक होते?
10-12 लोक होतो आम्ही.
कोण कोण नेते मंडळी होते?
अतुल शेठ बेनके, संजय काळे, मी, विकी होता आणि अजून इतर कार्यकर्ते होते काही बरेच.
बरं, मग मुंबईला मंत्रालयात भेट झाली?
न सह्याद्री अतिथीगृहाला.
मग काय झालं तिथं?
अजितदादांनी ओके केलं होतं प्रवेश घेण्यासाठी. मग तारखा दिल्या त्या 2-3, पण ते 2-3 तारखेला त्यांचं अचानक काही काम निघालं, त्यामुळे त्यांनी तारीख पुढे ढकलली गेली.
तिथं तुमच्या गळ्यामध्ये म्हणजे हे पण मफलर काय म्हणतात त्याला टाकली होती, खरं होतं का ते राष्ट्रवादीची?
टाकली असेल बहुतेक, माझ्या लक्षात नाही एवढं.
हो, असा पक्षाचा जो आहे ना पट्टा, तो तुमच्या गळ्यामध्ये घातला, असे फोटो काही लोकांकडे आहेत.
माझ्या मते ते फोटो चुकीचे फोटो आहेत ते.
जे टाकली नव्हती?
नाही नाही.
मग अजितदादांनी यांच्यामध्ये काही शब्द काय झाला होता चर्चा का मी येतो?
इतर काही चर्चा झाल्या होत्या आमच्या, तिच्यात अजितदादांनी ओके केलं होतं ते.
कौटुंबिक होत्या का कोणत्या स्वरूपाचे होते?
कौटुंबिक काही पक्ष राजकीय पण होते त्यात.
मग आता तुम्ही ह्याच पक्षामध्ये ठाम राहणार आहेत?
नक्की नक्की, 100.
काही झालं तरी तुम्ही इतर पक्षात जाणार
नाही.
हे तुम्ही मीडियासमोर कोणत्याही दबावाला न बळी पडता सांगताय.
मी मनाचा मालक आहे ना माझ्या, त्यामुळे काही मीडियासमोर आणि कोणाच्या दबावाला बळी पडण्याचा प्रश्न येतच नाही कुठे.